नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे रश्मीज फूड फॅक्टरीमध्ये मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण अगदी कमी साहित्यात कुठलंही वाटण न बनवता एकदम मस्त चमचमीत व झणझणीत अगदी सोप्या पद्धतीने baigan tuffani ही भाजी बनवणार आहोत. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी आठ ते नऊ छोटे काटेरी वांगे घेतले आहेत. ह्या वांग्यांचे आधी सुरीने सर्व काटे काढून घ्यायचे व वांग्याच्या देठाचं वरचं टोक थोडंसं कापून घ्यायचं आणि वांग्याला एक उभी व एक आडवी चीर द्यायची व vang आतमध्ये चेक करायचं. काही वेळेला वांगी आतमधून खराब पण असतात, त्यामुळे वांगी कापल्यानंतर आतमधून चेक करायची. आता एका भांड्यात पाणी घ्यायचं व त्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकून ढवळून घ्यायचं आणि कापलेली वांगी या मिठाच्या पाण्यात टाकायची. मिठाच्या पाण्यात वांगी टाकल्यामुळे ती काळी पडत नाहीत. इथे मी सर्व वांगी कापून मिठाच्या पाण्यात टाकली आहेत. आता कढईमध्ये दोन पळ्या तेल टाकायचं आणि तेल गरम होऊ द्यायचं. यामधीलच तेल आपण भाजीच्या फोडणीला वापरणार आहोत. आता तेल गरम झाल्यावर गॅसची फ्लेम लो करून पाणी व्यवस्थित निथळून या तेलामध्ये सर्व वांगी टाकूयात आणि मिक्स करूयात. मिक्स केल्यावर यामध्ये पाव चमचा हळद व पाव चमचा मीठ टाकून मिक्स करूयात आणि यावर झाकण ठेवून लो फ्लेमवर तीन ते चार मिनिटे वांगी फ्राय करून घेऊयात. दोन मिनिटांनी एकदा मिक्स करूयात व परत झाकण ठेवूयात. इथे आता पूर्ण चार मिनिटे झालेले आहेत. झाकण काढून वांगी मिक्स करूयात. इथे वांगी आपल्याला पूर्ण नाही शिजवायचे आहेत, फक्त थोडे फ्राय करून घ्यायचे आहेत. वांगी असे फ्राय केल्यामुळे वांग्याचा कडवटपणा निघून जातो व मग भाजी चवीला छान लागते. इथे वांगी मस्त फ्राय करून झालेली आहेत. गॅस बंद करूयात व वांगी एका ताटात काढून घेऊयात. आता आपल्याला एक वाटी भाजून घेतलेल्या शेंगदाण्याचा जाड बारीक कूट घ्यायचा आहे. या शेंगदाण्याच्या कुटामध्ये एक चमचा लाल मिरची पावडर, पाव चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा मीठ व थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून सर्व जिन्नस व्यवस्थित एकजीव करून घेऊयात.
लाल मिरची पावडर तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडी कमी अधिक करू शकता, पण ही भाजी थोडी झणझणीत असली की चवीला खूप छान लागते. सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स केल्यावर फ्राय केलेली वांगी घ्यायची व मी व्हिडिओमध्ये दाखवित आहे त्या पद्धतीने शेंगदाण्याचा कूट या वांग्यामध्ये भरून घ्यायचा. शेंगदाण्याचा कूट अगदी बारीक नाही करायचा, थोडा जाडच ठेवायचा. जाडसर शेंगदाण्याचा कूट खाताना दाताखाली आला की भाजी चवीला अप्रतिम लागते. इथे मी सर्व वांग्यांमध्ये शेंगदाण्याचा कूट भरून घेतलेला आहे आणि हा राहिलेला शेंगदाण्याचा कूट आपण भाजीमध्ये वापरणार आहोत. आता गॅस सुरू करायचा व तेल गरम करायचं. आपण वांगी फ्राय केल्यावर जे तेल शिल्लक राहिलं होतं त्याच तेलामध्ये आपण भाजीची फोडणी बनवणार आहोत. तेल गरम झाल्यावर यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकायचं. जिरे छान फुलल्यावर यामध्ये दोन सुक्या लाल मिरच्या टाकायच्या व दोन मोठ्या आकाराचे बारीक कापलेले कांदे टाकायचे व मीडियम टू हाय फ्लेमवर कांदा छान तांबूस होईपर्यंत परतवून घ्यायचा. कांदा दोन तीन मिनिट परतल्यावर यामध्ये एक चमचा लसूण अद्रकची पेस्ट टाकायची व मिक्स करायचं. आता कांदा छान तांबूस रंगावर परतवून झाला आहे. गॅसची फ्लेम लो करायची व यामध्ये मसाले टाकायचे. मसाल्यांमध्ये एक चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद, एक चमचा किचन किंग मसाला. किचन किंग मसाल्याची भाजीला चव खूप अप्रतिम येते व पाव चमचा मीठ व थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून मसाले व्यवस्थित मिक्स करूयात. इथे मीठ बेतानेच घालायचं, कारण आपण वांगी फ्राय करताना आणि शेंगदाण्याच्या कुटामध्ये सुद्धा मीठ टाकलेलं आहे. मसाल्यांना छान तेल सुटलेलं आहे, म्हणजे मसाले व्यवस्थित फ्राय झालेले आहेत. यामध्ये आता एक लहान आकाराचं बारीक कापलेलं टोमॅटो घालायचं आणि मिक्स करायचं. टोमॅटो व्यवस्थित मिक्स केल्यावर यावर दोन मिनिटे लो फ्लेमवर झाकण ठेवायचं. आता दोन मिनिटांनंतर पहा, टोमॅटो आणि मसाल्यांमधून छान तेल सुटलेलं आहे. हे सर्व मसाले एकदा मिक्स करूयात व यामध्ये शेंगदाण्याचं कूट भरून घेतलेली सर्व वांगी टाकूयात व जे थोडं शेंगदाण्याचं कूट बाकी होतं ते सुद्धा यामध्ये टाकून वांगी मसाल्यांमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. अगदी सोप्या पद्धतीने कुठलंही वाटण न बनविता आज आपण ही vangyachibhaji बनवित आहोत. जर अचानक तुमच्याकडे पाहुणे आले तर झटपट तुम्ही ही baigan tuffani भाजी बनवू शकता. चवीला खूप अप्रतिम होते. वांगी व्यवस्थित मिक्स केल्यावर यामध्ये एक ग्लास गरम पाणी टाकायचं व मिक्स करायचं. इथे मी एक ग्लास पाणी वापरत आहे, तुम्ही पाणी कमी अधिक वापरू शकता, पण ही भाजी थोडी घट्टच खायला छान लागते. या भाजीमध्ये आता वरून एक चमचा मटण मसाला टाकायचा व मिक्स करायचं.
माझ्या घरामध्ये या भाजीचा इतका मस्त सुगंध दरवळत आहे की नुसती वासानेच ही भाजी खावीशी वाटत आहे. पण आपल्याला भाजी पूर्ण शिजू द्यायची आहे, त्यासाठी यावर झाकण ठेवून लो टू मीडियम फ्लेमवर वांगी पूर्ण शिजवून घेऊयात. आता जवळपास चार ते पाच मिनिटांनी झाकण काढूयात. हे बघा, भाजीला मस्त तर्री आलेली आहे. भाजी एकदा मिक्स करूयात. आणि हे बघा, मी चमच्याने बघते vang पूर्णपणे शिजले की नाही ते. वांगी पूर्णपणे शिजलेली आहेत. आता यावर बारीक चिरलेली थोडी कोथिंबीर टाकूयात व भाजी मिक्स करून गॅस बंद करूयात. मस्त चविष्ट भाजी बनवून तयार आहे. मस्त चमचमीत व झणझणीत ही baigan tuffani तुम्ही एकदा नक्की बनवा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. लवकरच भेटूयात अशाच एका रुचकर रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.